जामखेडमध्ये राळेभात गल्लीत चोरट्यांनी धुमाकूळ घालत अमोल भिकू राळेभात यांच्या घरातून 1,37,000च्या ऐवजावर डल्ला मारला. शस्त्राचा धाक दाखवून चोरट्यांनी रोकड आणि मोबाईल चोरून नेले. जामखेड शहरातील राळेभात गल्लीत चोरट्यांनी अमोल भिकू राळेभात यांच्या घरात खिडकीचे ग्रिल तोडून प्रवेश करून सुमारे 1,38,000चा ऐवज लांबवलाय. चोरट्यांनी चाकू आणि कोयत्याचा धाक दाखवून ही लूट केली. या प्रकरणी 3 अज्ञात चोरट्यांविरोधात जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला.
3 वाजता 3 अज्ञात चोरटे माझ्या घरात खिडकी तोडून आतमध्ये शिरले. मी, माझी बायको व माझी मुलगी झोपेत असताना त्यांनी चाकूचा व कोयत्याचा धाक दाखवून मला विचारपूस केली. हिंदीतनं बोलत होते ते की माल कुठं ठेवला, माल किधर रखा है, बोल कहाँ पे रखा है, नहीं तो मार डालेंगे, अशी धमकी दिली मला आणि माझ्या तोंडावर पांघरून टाकलं. पांघरून टाकल्यानंतर मग मला काही दिसलं नाही. रात्रीच्या ह्याच्यात त्याचे चेहरे वगैरे काही दिसले नाही, पण त्यातले दोघं जण मागं गेले आणि एक जण मलाच असं हत्यार रोखून तिथं उभं राहिला माझ्या उशीपाशी. तर त्याच्यामुळं मग मला काही हालचाल करता आली नाही. माझी बारकी मुलगी होती, त्याच्यामुळं आम्ही शांत पडून राहिलो. आणि एक 5 मिनिटात त्यांनी कपाट ते उघडून सगळं माल लंपास केला. माल रोख रक्कम 1,26,000 गेली आणि 2 मोबाईल गेले. तर मोबाईल सापडले. नंतर मी बाहेर जाऊन खिडकीवाट बाहेर जाऊन दार उघडले. मग सगळ्यांच्या कडे लावली होती.
चोरट्यांनी राळेभात यांना धाक दाखवून 1,26,000ची रोकड तसंच मोबाईल फोन लंपास केला. अधिक तपास पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश कांबळे करतायत.
पप्पू राळेभात यांनी फोन करून कळवलं की माझ्या घरी चोरी झाली आहेत म्हणून. अशी 3:30 वाजता सुमारास माहिती मिळताच ताबडतोब आम्ही स्टाफसह त्या सदर ठिकाणाला राळेभात गल्लीमध्ये रवाना झालो. पप्पू राळेभातच्या तिथे घराची पाहणी केली तर त्याच्या एका खिडकीच्या वाटे चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश करून त्याला हत्याराचा धाक दाखवून त्याच्या कपाटामध्ये असलेले 1,26,000 रुपये आणि 2 मोबाईल चोरट्यांनी चोरून नेले अशी त्यांनी हकीकत सांगितली. त्यावरून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला. सर्व ठिकाणाला जे काही संभाव्य ठिकाणं आहेत त्या ठिकाणी चोरट्यांचा शोध घेण्यात आला. चोरट्यांच्या आम्ही मागावर असून चोरटे लवकरच आमच्या हाती लागतील. या बाबतीमध्ये घटनास्थळाला वरिष्ठांना माहिती दिली. उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अरुण जगताप साहेब यांनी घटनास्थळाला भेट दिली. श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. तसेच आपला फिंगरप्रिंट्स आणि फॉरेन्सिक जे टीम आहेत ते पथकंसुद्धा घटनास्थळाला भेट देऊन गेलेले आहेत. या अनुषंगानं माझं सर्व जामखेड तालुक्यातील सर्व नागरिकांना तसेच जामखेडवासियांना एक आव्हान आहे की आपण सर्वांनी ही काही ग्राम सुरक्षा दलाची आपण मागे योजना कार्यान्वित करण्याचं ठरवलेलं आहे तर त्याला आपण सर्वांनी सकारात्मक प्रतिसाद द्यावा.
प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक वीर, महानगर न्यूज ब्युरो, जामखेड.